नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्याचा एपिसोड पाहून तुम्ही सर्व खूप खुश होणार आहात, कारण ए टीमची बी टीमने प्रचंड वाट लावलेली आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसे की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की सध्या बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क चालू आहे आणि या टास्कमध्ये बी टीमच्या सदस्यांनी ए टीमच्या सदस्यांची पूर्णपणे वाट लावून टाकलेली आहे. खूप दिवसापासून बिग बॉस मराठीचे प्रेक्षक या दिवसाची वाट बघत होते की कधी बी टीम पण ए टीमला पूर्णपणे टक्कर देईल आणि ती गोष्ट आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण बी टीमच्या सदस्यांनी म्हणजेच सूरज आणि धनंजय यांनी अरबाज पटेलला जोरदार धक्का दिला आहे आणि अरबाज पटेलच्या हाताला देखील दुखापत झाली आहे. मित्रांनो, यावरती प्रेक्षक प्रचंड खुश आहेत आणि त्यांनी जशास तसे असे कमेंट्स देखील केलेले आहेत. तसेच dp दादांनी Nikki tamboli हिला देखील प्रचंड त्रास दिला आहे, कारण ती वर्षाताईंना प्रचंड त्रास देत होती. Nikki tamboli ही वर्षाताईंना जागची हलूच देत नव्हती, त्यांना पकडून ठेवलं होतं आणि प्रचंड आक्रमकपणे ती वर्षाताईंना त्रास देत होती. हे पाहून dp दादांचं डोकं सटकलं आणि त्यांनी निक्कीला जोरदार हातांचा विळखा घालून पकडून ठेवलं, ज्यामुळे ती वर्षाताईंना त्रास देणार नाही. तुम्ही देखील उद्याचा एपिसोड पाहण्यास उत्सुक असाल तर कमेंट्सद्वारे तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.